नमस्कार मित्रांनो, मी मोहित लोढा. मित्रांनो, राज्य शासनाचा मोठा निर्णय दोन हजार चोवीसनुसार घेण्यात आला आहे. सर्व कागदपत्रावर आईचे नाव बंधनकारक असणार आहे. तर आता तुम्ही म्हणत असाल तर कोणत्या तारखेला हे नियम लागू होणार आहे आणि कोणाला याचा नियमाचा लाभ देखील मिळणार आहे आणि आईचे कागदपत्रावर सर्व कागदपत्रावर आईचं नाव कसं ॲड केलं जाणार आहे, हे सगळं सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती देणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला सगळं सविस्तरपणे सरकारची माहिती आणि जी आर देखील समजेल. आणि आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट घेऊन येत राहतील. शासकीय कागदपत्रावर आईचे नाव बंधनकारक आहे आणि राज्य मंत्रिमंडळात बैठकीत निर्णयसुद्धा देखील घेण्यात आला आहे. तो जो काही सरकारचा जो काही जी आर निघालेला आहे आणि नियम निघालेले आहे ते सुद्धा देखील आपण सविस्तरपणे बघूया. जो काही बैठक निर्णय घेण्यात आला होता तो चौदा मार्च दोन हजार चोवीसनुसार हा निर्णय घेण्यात आला होता. तर इथे प्रस्तावना देखील सुद्धा देखील आपण बघू शकतात. विद्यार्थ्याची शैक्षणिक कागदपत्रे, महसूल दस्तऐवजे, नंतर जन्म मृत्यू नोंद दाखला, सेवा पुस्तक, विविध परीक्षाचे आवेदनपत्रे इत्यादी शासकीय दस्तऐवजामध्ये आईचे नाव वगैरे स्तंभामध्ये दर्शवण्यात येते. तथापि महिलांना पुरुषाबरोबर समानतेची वागणूक देण्यासाठी तसेच समाजामध्ये महिलांची प्रती समानतेची भावना निर्माण करण्यासाठी तसेच एकल पालक महिला यांची संतती यांना देखील समाजामध्ये ताठ मानाने जगण्यासाठी शासकीय दस्तावेजामध्ये उमेदवाराचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव आणि आडनाव अशा स्वरूपात नोंदवण्याचे बंधनकारक करण्यात आलेले आहे. म्हणजे जे काय आता पूर्वी जे काही शासनाचे काही डॉक्युमेंट लागत होते, जे जन्ममृत्यूमध्ये नोंद किंवा महसूल विभागामध्ये जी काही नोंद होती, तर आपण वडिलांचं सगळं संपूर्ण नाव हे दाखल्यानुसार टाकत होतो. तर आता त्याच्यात पहिले आईचं नाव येईल, नंतर वडिलांचं नाव येईल, नंतर तुमचं आडनाव देखील येईल. तर अशा पद्धतीने हे दस्तऐवज बनवले जाणार आहे. तर या शासनाने त्या बाबतीत निर्णयसुद्धा देखील घेण्यात घेतला आहे. तर इथे बघू शकता, खालील शासकीय दस्तऐवजामध्ये आईच्या नावाचा समावेश वेगळ्या स्तंभामध्ये न द दर्शवता आय उमेदवाराचे नाव हे आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव आणि आडनाव अशा स्वरूपात नोंदवण्याचे बंधनकारक करण्यास शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. तर हे नियम केव्हापासून सुरू होणार आहे? तर एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्माला आलेल्या व्यक्तींना लागू राहील. म्हणजे आता जे काही मुलं बाळ जे जन्माला आलेले आहे त्या लोकांसाठी आता जे पुढील जे काही शास का कागदपत्र होणार आहे ते आईचं नाव, वडिलांचं नाव आणि सरनेम आता अशा पद्धतीने स्वरूपात हे कागदपत्र तयार केले जाणार आहे. तर यात शासनाने सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे. तर यात कोणकोणते कागदपत्र ला असतील? तर जन्मदाखला, शाळा प्रवेश आवेदनपत्र, सर्व शैक्षणिक कागदपत्र, जमिनीचा सातबारा, प्रॉपर्टीचे सर्व कागदपत्रे, शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक आणि सर्व शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या सॅलरी स्लिपमध्ये वेतन चिठ्ठी, शिधावाटी वाटप पत्रिका, रेशन कार्ड आणि मृत्यू दाखला, अशा आठ डॉक्युमेंटमध्ये तुमचं हे नाव टिपलं जाणार आहे. तर तिथं इथं विचारलेलं आहे, तथापि सार्वजनिक आरोग्य विभागाने जन्म मृत्यू नोंद वहीत आवश्यक त्या सुधारणा करून नोंद घेण्यासाठी केंद्र शासनाची विचार विनिमय करावा. म्हणजे जे काय अगोदर जे काय डॉक्युमेंट बनलेले होते त्यात पण हा नाव ॲड केले जाणार आहे, यात पण शासन निर्णय घेत आहे. तसेच केंद्र शासनाकडून याबाबत आदेश प्राप्त झाल्यानंतर जन्ममृत्यू नोंदवहीत बालकांचे नाव आणि आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव आणि आडनाव अशा स्वरूपात नोंदवण्यात येईल. म्हणजे तुमचा पहिले मुलगा असो किंवा मुलगी असो त्याचं पहिले नाव येईल, नंतर मग आईचं नाव, नंतर वडिलांचं नाव आणि आडनाव. तर अशा पद्धतीने स्वरूपात हे सगळे डॉक्युमेंट तयार केले जाणार आहे. तर विवाहित स्त्रियांच्या बाबतीत सध्या अस्तित्वात असलेल्या पद्धतीनुसार त्यांच्या विवाहानंतरचे म्हणजेच तिचे नाव, तिच्या पतीचे नाव आणि आडनाव अशा स्वरूपात नोंदवण्याची प्रक्रिया सुरू ठेवण्यात यावी. तसेच स्त्रीला विवाहापूर्वीच्या नावाने मालमत्ता दस्तऐवजामध्ये नोंदवण्याची मुभा ठेवण्यात येत आहे. तर इथे देखील तुम्ही बघू शकतात, अनाथ तत्सम अपवाद प्रकरणी मुलांच्या जन्म मृत्यू दाखल्यात नोंद घेण्याबाबत सूट देण्यात येत आहे. तर जे अनाथ बालक वगैरे असतील त्या लोकांना जन्ममृत्यूमध्ये न ही नोंद करण्यास सूट दिलेली आहे शासनाने. याबाबत नमूद करण्यात येते की खालील शासन निर्णय आईच्या नावाचा समावेश वेगळ्या स्तंभामध्ये नोंदवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर हे कोणत्या को कोणत्या कारणासाठी, जे अनाथ बालक आहे त्या लोकांसाठीच जन्ममृत्यूच्या नोंद नोंद नोंदमध्ये हा आईचं नाव वेगळं स्तंभ करण्यात येणार आहे. तर इथं बघू शकतात, शा शासन निर्णय महिला बाल कल्याण विभाग तीस अकरा नव्याण्णव, शाळा महाविद्यालय रुग्णालय जन्ममृत्यू नोंद, शिधा वाटी वाटप पत्रिका, रोजगार विनिमय केंद्र नोंदणी लोकसेवा आयोगाच्या परीक्षा इत्यादी बाबतच्या आवेदनपत्रावर तसेच शासकीय कागदपत्रावर अभिलेखावर वडिलांचा नावाचा स्तंभ असतो. त्यात संबंधित वडिलांच्या नावाच्या स्तंभाबरोबर संबंधिताच्या आईच्या नावाचाही स्तंभ ठेवण्यात यावा, असे याबाबत शासनाने सुद्धा देखील निर्णय घेण्यात आलेला आहे. तर इथे बघू शकता, इयत्ता पहिलीमध्ये विद्यार्थ्याचे नाव दाखल करताना दाखल खारिज नोंद वहीत जनरल रजिस्टरमध्ये तक्तामध्ये विद्यार्थ्याचे पूर्ण लिहिल्यानंतर त्याच्या शेजारी एका राख्याने राख्यात विद्या विद्यार्थ्याच्या आईच्या नावाची नोंद करण्यात यावी. विद्यार्थ्याला शाळा सोडल्याचा दाखला देताना विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव लिहिल्यानंतर त्याखाली विद्यार्थ्याच्या आईचे नाव लिहिण्यात यावे. तर अशा पद्धतीने हे सगळं डॉक्युमेंटनुसार केले जाणार आहे. तर जसं वरती नाव वडिलांचं, विद्यार्थ्याचं नाव, वडिलांचं नाव, आडनाव देखील लिहिलं जाणार आहे, तसंच आईचं नाव देखील सुद्धा खाली लिहिलं जाणार आहे संपूर्णपणे. नंतर इथं घटस्फोटित पती, पत्नी व आई वडिलांचा घटस्फोट झाला असेल अशा प्रकरणी त्यांना असणाऱ्या अपत्याची कस्टडी न्यायालयाने त्यांच्या आईकडे दिली असेल तर अशा घटस्फोटित आईने महिलाने अपत्याच्या नावामध्ये त्याच्या वडिलांच्या नावाऐवजी आईचे नाव लावावे. म्हणजे जर आई वडील घटस्फोटित असतील किंवा वेगळे राहत असतील तर त्यांना जो काही न्यायालयाच्या कस्टडीमधून पा वडिलांकडं वडिलांकडे राहत असेल तर वडिलांचं नाव त्याच्यात नाव लाव लावण्यात येईल किंवा मग आईकडे राहत असेल तर आईचं नाव त्याच्यात लावण्यात येईल. तर अशी विनंती केल्यास विहित करण्यात आलेल्या अटी राहून नावात बदल करण्याची कारवाई करण्यात येईल. तर अशा पद्धतीने हा पूर्ण जी आर वगैरे देखील होता. वरील शासन निर्णय तर आईच्या नावाचा उल्लेख वेगळ्या स्तंभात दर्शवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तथापि आता सदर शासनात निर्णयात सुधारणा करून मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार उमेदवाराचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव आणि आडनाव अशा स्वरूपात लावणे बंधनकारक करण्याच्या अनुषंगाने संबंधित प्रशासकीय विभागाने आवश्यक ती कारवाई करण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने होते. आता तुमचा नेमका जातीचा दाखला असो, शाळाचा दाखला असो किंवा तुमच्या जन्ममृत्यूची नोंद असो, सातबारा असो, कोणतेही डॉक्युमेंट असो तर तुम्हाला कोणतीही अडीअडचण निर्माण राहणार नाही. आता कोणाचे वडील मयत झालेले असतात तर बऱ्याचशा वेळेस त्यांना जात जात पडताळणीचा दाखला करावा लागतो किंवा जातीचा दाखला काढावा लागतो. त्या हे डॉक्युमेंट वगैरे नसतात, काही उपलब्ध नसतात. तर आता यापुढं जे काही डॉक्युमेंट वगैरे होणार आहे ते आई उमेदवाराचं नाव, नंतर आईचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव अशा पद्धतीने राहणार आहे. म्हणजे सगळं सविस्तरपणे हे डॉक्युमेंटनुसार हे नियम लागू वगैरे केले जाणार आहे एक एक मे दोन हजार चोवीसनुसार. त्यानुसार तुमचे जे डॉक्युमेंट आहे ते सविस्तरपणे होईल आणि सगळे मंजुरीला चालले जातील आणि त्याप्रमाणे तुम्हाला ते दा दाखले वगैरे सुद्धा देखील मिळतील. तर अशा पद्धतीने हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता आणि विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ जास्त मित्रांना शेअर करा आणि त्यांना याबाबत माहितीसुद्धा देखील समजेल आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. असाच हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ वगैरे होता. आपला व्हिडिओ जर नक्की जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये याचा जी आर दुका देखील सुद्धा दिलेला आहे आणि काही प्रश्न वगैरे विचार मनात असतील तर तुम्ही बिनधास्तपणे मला यूट्यूबच्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन लाईनमध्ये विचारू शकतात आणि आपला टेलिग्राम देखील सुद्धा तुम्ही जॉईन करू शकतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.